नमस्कार, आज आपण नारळीपूर्णिमास्पेशल नारळी भात बनवणार आहोत. त्यासाठी आपण एका कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप तापल्यानंतर आपण त्यामध्ये 2 वेलची, 2-3 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित आपण तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्येच काजू आणि बदाम टाकणार आहोत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पिस्ता, मनुके सुद्धा वापरू शकता. व्यवस्थित काजू बदाम असे ब्राऊन झाल्यानंतर तुपामध्ये त्यामध्ये आपण 1 वाटी बासमती तांदूळ धुवून टाकायचा आहे. तांदूळ भिजवून घेतलेला नाहीये, डायरेक्ट धुवून वापरलेला आहे. बासमती तांदूळ आपण 2 ते 3 मिनिटं तुपावर व्यवस्थित परतून घेणार आहोत. बासमती तांदळाऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तुम्हाला आवडत असल्यास तो तांदूळ वापरू शकता. आपण आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. आता व्यवस्थित आपण तांदळाला एक वाफ दिलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी नारळाचं दूध वापरणार आहोत. आणि अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर व्यवस्थित एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर आत्ता आपण झाकण ठेवून व्यवस्थित भात शिजवून घेणार आहोत. आता आपला भात शिजलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी गूळ घेणार आहोत. गूळ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण त्यामध्ये वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर टाकणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये किसलेला नारळ आणि थोडंसं केशर टाकणार आहोत. केशर आणि नारळ टाकल्यानंतर व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तयार आहे आपला नारळीपूर्णिमास्पेशल नारळी भात.